साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील कासारे इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान जयंती उत्सव मंडळ कासारे यांच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वच ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठान जयंती उत्सव मंडळ कासारे यांच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. संध्याकाळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून अहिल्यादेवींची महाआरती करण्यात आली. त्यानंतर कासारे गावामधील महिलांसाठी प्रथमच होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्राध्यापक शंकर गवते प्रस्तुत लय भारी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा अन खळखळून हसण्याचा या कार्यक्रमाच्या माध्यमामधून महिलांनी प्रथमच विविध गेम्स शोमध्ये भाग घेतलाय. तसेच या खेळामधील विजेत्यांना मानाची पैठणी, सोन्याची नथ तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवींची प्रतिमा भेट देण्यात आली आहे. कार्यक्रमामध्ये कासारे येथील महिलांनी सहभाग घेतला. प्रथम क्रमांक भारती भुसारी, द्वितीय क्रमांक मनीषा जाडकर, तृतीय क्रमांक अनिता दातीर, चतुर्थ क्रमांक पुष्पा खरात, पाचवा क्रमांक जयश्री दातीर, लयभारी खेळ पैठणीचा आजीबाई पैठणी सविता दातीर या महिलांना बक्षिसं मिळाली आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी गावामधील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान सर्वोत्कृष्ट पुरस्कार सुनीता नरड, रोहिणी पानमंद यांना देण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी सरपंच कासारे धोंडीभाऊ दातीर, सेवा सोसायटी चेअरमन तुळशीराम लगड, पोलीस निरीक्षक कोंडीभाऊ दातीर, बाळासाहेब दातीर, केतन दातीर, राजू दातीर, विजय दातीर, सुनील दातीर तसेच गणेश दातीर, संदीप दातीर, गोपाळ दातीर, आकाश दातीर, आप्पासाहेब दातीर, शंकर दातीर, डॉक्टर विनायक दातीर, रवींद्र शिंदे, संपत दातीर, मंजुषा दातीर आदी मान्यवर तसेच कासारे गावामधील ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येनं हजर होते. या प्रसंगी सूत्रसंचालन आदर्श शिक्षक संतोष दातीर यांनी केले, तर माजी सरपंच धोंडीभाऊ दातीर यांनी सर्वांचे आभार मानलेत. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.